नमस्कार मित्रांनो, मेष ते मीन राशीपर्यंतच्या सर्व 12 राशींचे फेब्रुवारीचे राशीफळ काय असणार आहे ते आपण आज पाहणार आहोत. 1. मेष राशी. अनेक नवीन लोकांची नवीन ओळख करून देण्याचा हा महिना आहे. IT आणि बँकिंग क्षेत्रातील लोक त्यांच्या सेवेतील कोणतेही प्रलंबित काम पूर्ण झाल्यामुळे आनंदी होतील. पैसा येऊ शकतो. वाद टाळण्याचा प्रयत्न करा. प्रेमात यश मिळेल. वैवाहिक जीवन आनंदाने व्यतीत होईल. IT आणि व्यवस्थापन क्षेत्रातील विद्यार्थी परदेशात जाण्याचा विचार करतील. लाल रंग शुभ आहे. गरिबांना लाल वस्त्र दान करा. 2. वृषभ राशी. MBA आणि कायद्याचे विद्यार्थी यशस्वी होतील. व्यवसायात नवीन योजनेवर काम सुरू करू शकता. IT आणि मीडिया क्षेत्रातील लोक त्यांच्या नोकरीमध्ये नवीन प्रोजेक्ट सुरू करू शकतात. मुलाच्या यशाने मन प्रसन्न राहील. प्रेमात छोट्या छोट्या गोष्टींवर वाद घालू नका. विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळतील. पैशाचा खर्च खूप जास्त होईल. निळा रंग शुभ आहे. डोळ्यांच्या विकारांमुळे त्रास होऊ शकतो. 3. मिथुन राशी. राग सोडून द्या, आळस सोडा. वाद टाळण्याचा प्रयत्न करा. पैसा येण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी काळ चांगला आहे. मुलाच्या यशाने मन प्रसन्न राहील. प्रेमात भावनिकता प्रभावी ठरेल. प्रेमळ वैवाहिक जीवन तुम्हाला आनंदी ठेवेल. हिरवा आणि निळा रंग शुभ आहेत. श्री हनुमानजींचे ध्यान करत राहा. 4. कर्क राशी. प्रशासकीय सेवेशी आणि राजकारणाशी निगडीत असलेल्या लोकांना महिना खूप यशस्वी होईल. यामुळे नागरी सेवांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळवण्याचा मार्ग मोकळा होईल. राजकारण आणि वकिली करणाऱ्या लोकांसाठी काळ हा नशिबाचा घटक आहे. पैसा खर्च होण्याची शक्यता राहील. श्रीकृष्णाची पूजा करावी. पिवळा रंग शुभ आहे. शिवाची पूजा करा. 5. सिंह राशी. राजकारणात प्रगती करण्याची वेळ आली आहे. IT आणि मीडियाच्या लोकांना यश मिळेल. पैसा मिळेल. पिवळा आणि लाल रंग शुभ आहेत. मधुमेही रुग्णांनी काळजी घ्यावी. गाईला गूळ खाऊ घाला. शुभवार्ता मिळाल्याने मन प्रसन्न राहील. धनप्राप्ती होऊ शकते. 6. कन्या राशी. विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती होईल. मार्केटिंग आणि मीडिया क्षेत्रातील लोक संघर्ष केल्यानंतरच आज त्यांचे प्रकल्प पूर्ण करू शकतील.
व्यवसायात प्रगतीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. प्रेमात यश मिळेल. तुमच्या जीवनसाथीने दिलेली भेट तुम्हाला आनंदित करेल. हिरवा रंग शुभ आहे. वाहत्या पाण्यात दूध प्रवाहित करा. 7. तुळ राशी. रखडलेले प्रश्न मार्गी लागतील. तुमच्या मित्रांच्या प्रयत्नांमुळे अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील. IT, media आणि मनोरंजन क्षेत्रात काम करणारे तरुण आज त्यांच्या मेहनतीने बॉसला प्रभावित करतील. चित्रपट आणि टीव्ही क्षेत्रातील लोकांना यश मिळेल. अंध गरीब व्यक्तीला अन्नदान करणे फायदेशीर ठरेल. 8. वृश्चिक राशी. काही दिवसांपासून सुरू असलेल्या नोकरीतील कोणताही वाद संपुष्टात आल्याने तुम्ही आनंदी व्हाल. मुलांचे वैवाहिक संबंध येतील. अभियांत्रिकी, MBA आणि LAचे विद्यार्थी त्यांच्या यशाने आनंदी होतील. केशरी आणि पिवळा आज तुमचे भाग्यवान रंग आहेत. प्रेम जीवनात प्रणय आणि स्वादिष्ट भोजनाचा आनंद घ्याल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. दिव्यांगांना अन्न व पाणी द्यावे. श्री हनुमानजीचे ध्यान करत राहा. 9. धनु राशी. व्यवसायातील काही महत्त्वाची कामे पूर्ण झाल्यामुळे मन प्रसन्न राहील. अभियांत्रिकी, कायदा आणि वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांना नोकरीच्या नवीन संधी उपलब्ध होतील. IT आणि मीडिया क्षेत्रातील लोक त्यांच्या कामावर समाधानी असतील. वाहत्या पाण्यात नारळ तरंगवा. पिवळा रंग शुभ आहे. श्री विष्णू सहस्रनामाचे पठण करा. 10. मकर राशी. व्यवसायात काही महत्त्वाची कामे पूर्ण होतील. पैशाच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. वाद टाळण्याची वेळ आली आहे. IT आणि मीडियाच्या लोकांना खूप वेळ द्यावा लागेल तरच ऑफिसची कामे पूर्ण होतील. प्रेमात खोटे बोलू नका. हिरवा आणि तपकिरी रंग शुभ आहेत. शनीच्या साडेसातीचा प्रभाव तुमच्या आरोग्यावर राहील. एखाद्या गरीब व्यक्तीला काळे कपडे दान करा. श्री हनुमानजीची पूजा करा. 11. कुंभ राशी. तांत्रिक आणि व्यवस्थापकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांना यश मिळेल. पैसा मिळेल. पत्रकारिता आणि IT क्षेत्राशी संबंधित लोक त्यांच्या कठोर परिश्रमाने वरिष्ठांना प्रभावित करतील. शिक्षण आणि स्पर्धेत यश मिळेल. व्यवसायात जास्त मेहनत करावी लागेल. आकाशी निळा आणि हिरवा हे आज तुमचे भाग्यवान रंग आहेत.
बारा मीन राशी. MBA आणि अभियांत्रिकीच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळेल. IT आणि व्यवस्थापनाचे लोक त्यांचे लक्ष्य साध्य करतील. बीपीने ग्रस्त असलेल्यांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. पैसे खर्च करणे थोडे खर्चिक होईल. प्रेमात यश मिळेल. तब्येतीची चिंता राहील. केशरी आणि पांढरा रंग शुभ आहे. वडील आणि गुरूंच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्या. गायीला केळी खायला द्या. तर अशा प्रकारे आपण आज फेब्रुवारी महिन्यातील मासिक राशी फळ पाहिले. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.